मित्रांनो, सेक्युलर सेक्युलर हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असाल. धर्मनिरपेक्षता हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असाल. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की धर्म हा एकमेव आहे, तो म्हणजे सनातन धर्म. आणि सनातन धर्म म्हणजे काय आहे हे तुम्हाला मी वारंवार वेळोवेळी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा जो विषय मी मांडतोय ना, याच्या मागचा उद्देश काय माहिती आहे काय? सेक्युलर हा शब्द, मुळात हा सेक्युलर शब्द हा संविधानामध्ये जबरदस्तीने आणलेला आहे. धर्मनिरपेक्षता हा जबरदस्तीने आणलेला आहे. मित्रांनो, असाच एक सेक्युलर जीवी तयार झालेला आहे या राजकीय जीवनामध्ये. त्यामधील एक सेक्युलर व्यक्ती आहे, ती व्यक्ती कोण? संजय राऊत. धर्मनिरपेक्ष झालेले, नवनवीन. मग तो भूखंड कशाच्या बदल्यात दिला होता, कुठल्या स्वरूपात दिला होता? की उरलेली जागा सुद्धा आमचीच, हे सुद्धा आमचंच आणि सर्वच आमचंच, असं आहे का? माझा विरोध हा या हे जे काही दुतोंडी आहेत ना, हिंदूंच्या नावावरती, हिंदुत्वाच्या नावावरती, सनातनच्या नावावरती जे काही विष घोळतायत, घोटतायत समाजामध्ये, आणि त्यांचे चाटुकार हुजरे जे समर्थक आहेत, ह्या हुजरे समर्थकांमुळे, ह्या चाटुकार समर्थकांमुळे, ह्या गुलामीच्या मानसिकतेच्या समर्थकांमुळे ह्या देशाचा वाटोळं झालेलं आहे, ह्या राष्ट्राचा वाटोळं झालेलं आहे. ह्या आक्रांतांनी आक्रमण केलं, आम्ही गुलाम झालो वगैरे वगैरे, ठीक आहे, पण ह्याला कारण काय? ह्याच मानसिकतेचे लोक त्यावेळीसुद्धा होते, आजही आहेत आणि माझ्या मते पुढेही राहणार आहेत. आज आहे रामनवमी, प्रभू रामचंद्र की जय. मित्रांनो, मर्यादा पुरुषोत्तम राम त्यांची ती आपण रामनवमी म्हणून साजरी करतोय. मर्यादा पुरुषोत्तम, मग ह्यांच्या मर्यादा गेल्या कुठे? सगळ्यात मर्यादा ओलांडल्या त्यांनी. ती लक्ष्मण रेषाच ओलांडली आहे, ती सीमाच ओलांडली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सेक्युलर सेक्युलर हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असाल. धर्मनिरपेक्षता हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असाल. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की धर्म हा एकमेव आहे, तो म्हणजे सनातन धर्म.
आणि सनातन धर्म म्हणजे काय आहे हे तुम्हाला मी वारंवार वेळोवेळी सांगितलेलं आहे. तो म्हणजे विज्ञान आणि शास्त्र याच्यावरती आधारित आहे. या ब्रह्मांडातील विज्ञानावरती आणि शास्त्रावरती आधारित आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या काय आपण तथाकथित धर्मांचा उल्लेख करतो, मग तो हिंदू धर्म असो, मुस्लिम धर्म असो, बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, जे काय धर्म आहेत हे सगळे तथाकथित आहेत. हे धर्म जे आहेत ह्या धर्मांचा जो उल्लेख होतो तो फक्त राजकीय उल्लेख होतो. राजकीयदृष्ट्या याला महत्त्व आहे. पण अगदी किड्या मुंग्यापासून म्हणजे जीवजंतूंपासून, प्रत्येक जो जीवजंतू आहे, बॅक्टेरियापासून, विषाणूपासून मनुष्य प्राण्यापर्यंत एकच धर्म पाळतो तो म्हणजे सनातन धर्म. म्हणजे हे जे काय ब्रह्मांड आहे, हे जे काय प्लॅनेट आहे आणि या प्लॅनेटमध्ये जे काय ग्रह आहेत, तारे आहेत, ही पृथ्वी आहे त्या सूर्यमालामध्ये, ती पृथ्वी आणि त्याच्यावर असलेली सृष्टी ह्याचं जे चलन होते त्यानुसार प्रत्येक जीव जगत असतो. त्या सृष्टीच्या नियमानुसार, त्या सृष्टीच्या कायद्यानुसार. आणि तसंच मनुष्य प्राण्याला सुद्धा त्याचनुसार चालायला हवं. तोच कायदा आहे, तोच नियम आहे. पण मनुष्य प्राणी आहे, हा कोण वेगळा नाही आहे काय? इतर जनावरांपेक्षा, इतर प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राणी वेगळा नाही आहे. मग इतर प्राण्यांना, इतर जनावरांना जर या सृष्टीने दिलेले नियम लागू पडतात, सृष्टीने दिलेला कायदा लागू पडतो, तर मनुष्य प्राणी तिथून कसा काय बाहेर पडला, सुटला? मग धर्म कुठला आहे? तर एकमेव धर्म आहे, तो म्हणजे सनातन. मित्रांनो, हा जो विषय मी मांडतोय ना, याच्या मागचा उद्देश काय माहिती आहे काय? सेक्युलर हा शब्द, मुळात हा सेक्युलर शब्द हा संविधानामध्ये जबरदस्तीने आणलेला आहे. धर्मनिरपेक्षता हा जबरदस्तीने आणलेला आहे. मी यापूर्वीच म्हणालो तुम्हाला की हे जे काही तथाकथित धर्म आहेत ते राजकीय दृष्टी आहे आणि कोणी कसं जगायचं, कोणी कसं वागायचं ह्यासाठी त्यांनी एक रूपरेखा आखलेली आहे. त्या त्या धर्मानुसार एक नियम आखलेले आहे, एक कायदे आहेत आणि त्यानुसार त्यांना ते वागायचं आहे, जगायचं आहे, बस. ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही त्या त्या धर्मांमध्ये.
आता हा सेक्युलर हा जो शब्द आणला आहे आणि तो प्रत्येक वेळी वापरला जातो आणि राजकीय दृष्ट्या तर तो अगदी जोमात वापरला जातो. आणि वर्तमान जर राजकीय दृष्टी आपण बघितली, वर्तमान परिस्थिती बघितली तर सेक्युलर या शब्दाचा इतका वापर केला गेला आहे की बाकीचे सगळ्या गोष्टी, बाकीचे सगळे सिद्धांत फिके पडतात त्याच्यापुढे. मित्रांनो, असाच एक सेक्युलर जीवी तयार झालेला आहे या राजकीय जीवनामध्ये. त्यामधील एक सेक्युलर व्यक्ती आहे, ती व्यक्ती कोण? संजय राऊत. धर्मनिरपेक्ष झालेले, नवनवीन 2019पासून, 2019च्या निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय त्यांनी षडयंत्र रचलं आणि युतीच्या जागी आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्यावेळेपासून हे सेक्युलर झालेले. आणि तो सेक्युलरचा किडा नको नको तिथे वळवळतो. आता ह्या सेक्युलर किड्याने, ह्या सेक्युलर व्यक्तीने काय भाषा केली, काय भाष्य केलं, काय वक्तव्य केलं, तुम्ही ऐकलंच असाल. ते काय म्हणतायत की 2 लाख मुसलमानांच्या म्हणजे वक्फ बोर्डच्या 2 लाखाची किंमत, 2 लाख करोडाची किंमत असलेली जमीन आता हे मोदी सरकार विकायला बघते, खायला बघते, गिळायला बघते. म्हणजे विचार करा, आता ही 2 लाखाची जी काय प्रॉपर्टी आहे, जमीन जुमला आहे, 2 लाख करोडची, 2 लाख नुसतं नाही, 2 लाख करोडची, ही या मुसलमानाने आणली कुठून? हा माझा एक पहिला प्रश्न आहे त्या संजय राऊतांना. या मुसलमानाने आणली कुठून? पाकिस्तानातून आणली की बांगलादेशमधून आणली की मंगोलमधून आणली की आणखीन 65 जे इस्लामिक राष्ट्र आहे तिथून आणली का? हे जे आता वक्फ बोर्डची जमीन सांगतायत, प्रॉपर्टी सांगतायत, रेल्वेवरती हक्क दाखवतायत, ते अगदी त्या संसदेवरती सुद्धा हक्क दाखवतायत, प्रयागराजच्या जमिनीवरती सुद्धा हक्क दाखवत होते, हिंदूंच्या देवालयांवरती ते हक्क दाखवत होते, गुरुद्वारांवरती, म्हणजे त्यांनी कुठलीही जागा सोडली नाही त्या मुसलमानांनी. म्हणजे तुम्ही विचार करा, हा पुरा भारतवर्षच नव्हे तर पुरं ब्रह्मांडच हेच वक्फ आहे असंच म्हणावं लागेल. हे जे संजय राऊत आहे ना, हे जे सांगतायत, मला एक सांगा मित्रांनो, एखादा मुसलमान मुल्ला मौलवी असेल किंवा नेता असेल, तो जर हे म्हणाला तर आपण मान्य करू शकतो, समजू शकतो त्यांची मानसिकता, त्यांची विचारशैली, त्यांची विचारधारा.
पण हे संजय राऊतासारखे जर स्वतःला सनातनी हिंदू समजणारे तथाकथित हे जे काय आहेत महानुभाव, तथाकथित हे महानुभाव आहेत, हे जर असं बोलायला लागले तर तुम्ही काय म्हणाल? मित्रांनो, आपण दोष देतोय मुसलमानांना, आपण दोष देतोय मुसलमानांना. इथे दोषी कोण आहे या देशामध्ये, या भारतामध्ये, या भारतवर्षामध्ये? तर तो मुसलमानी नाही. त्याचा दोष आहे तो गोष्ट सोडून द्या, कारण त्यांचा अजेंडा तोच आहे, त्यांची विचारधारा तीच आहे. ती म्हणजे काय? गजवा हिंद किंवा पूर्ण पृथ्वीच, हे ब्रह्मांडच इस्लामचं आहे, अल्लाचं आहे आणि ह्या पूर्ण पृथ्वीला इस्लामिक करायचं आहे, हा त्यांचा अजेंडा आहे. त्यामुळे आपण त्यांना काय बोलण्यात अर्थ नाही आहे, ही त्यांची विचारधारा आहे. पण ह्या भारतवर्षातील जे स्वतःला सनातनी समजतात, सनातनी म्हणून स्वतःची ओळख करून देतात, हिंदू म्हणून ओळख करून देतात, असे जे हे नेते आहेत, उदाहरणार्थ मी सांगितलं आहे संजय राऊत, हे म्हणतायत 2 लाख करोडची वक्फ बोर्डची जमीन मोदी शहा काय करतायत, विकायला बघतायत, खायला बघतायत, असं त्यांचं वक्तव्य. तर ती क्लिप ऐका, मग आपण बोलू.
देश बेचेंगे और वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी भी बेचेंगे, हे अमित शहानी स्पष्ट केलं आहे. म्हणजे आम्ही जे म्हणतोय हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही देश विकला, आता वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी विकता.
मित्रांनो, ऐकलत का? बघा यांची विचारधारा काय आहे, यांची विचारशैली काय आहे, यांना काय बोलायचं आहे, यांना काय सांगायचं आहे हे त्यांना तरी माहिती आहे का? म्हणजे बघा काय वेळ आली आहे, काय परिस्थिती आली. मित्रांनो, मी तेच म्हणालो की ह्या मुसलमानांनी ह्या जमिनी कुठून आणल्या? पाकिस्तानातून आणल्या का? ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर जी फाळणी झाली, विभाजन झालं आणि त्यानंतर पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे इस्लामिक देश तयार झाले. आणि हे देश कोणाला द्यावे लागले? तर भारतवर्षाला. आपलं अभिन्न अंग कापून द्यावं लागलं की ह्या घ्या वाटा, तो भूखंड द्यावा लागला. मग तो भूखंड कशाच्या बदल्यात दिला होता, कुठल्या स्वरूपात दिला होता? की उरलेली जागा सुद्धा आमचीच, हे सुद्धा आमचंच आणि सर्वच आमचंच, असं आहे का? हे कोणाला मान्य होईल? आपण जर एखादी सामान्य गोष्ट गृहीत धरली, एखादं घराणं आहे, एखादं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये वाटणी करायला सुरुवात केली आणि त्या त्या भावंडांमध्ये वाटणी केली त्या प्रॉपर्टीची, आणि त्या प्रॉपर्टीची वाटणी देऊन त्या त्या भावंडांना वेगळं केलं गेलं त्या मूळ घरातून, त्या मूळ घरातून त्यांना वेगळं केलं गेलं. बाबा ही तुमची प्रॉपर्टी, आता तुम्ही तुमचं बघा, राहा, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही तुमचं बघा.
पण त्याच्यातील एक व्यक्ती राहिली आहे इथे ह्या घरात, मूळ घरात. नाही, मी तुमच्यासोबत राहतोय, मला हे मूळ घर सोडून जायचं नाही, मला फक्त भाकड तुकडा मिळाला, राहायला झोपायला जागा मिळाली तरी खूप आहे, मला वाटा बिटा काही नको आहे, असं बोलून तो इथे राहिला. आणि त्यानंतर काही वर्षानंतर, काही दिवसानंतर तो सांगायला लागला, आता मला ह्याच्यात हिस्सा द्या, ह्याच्यात माझासुद्धा वाटा आहे, माझासुद्धा अधिकार आहे, तर तुम्ही काय म्हणाल? तू राहिलास कशाला? तर तुला जायचं नव्हतं, मूळ घरात राहायचं होतं. ज्यावेळी वाटे दिले होते, तुझे जे इतर होते भावंड, ते गेलेत निघून, वाटा घेऊन गेलेत. मग तुला इथे राहण्याचा उद्देश एवढाच होता की तुला मूळ घरातून जायचं नव्हतं, त्या मूळ घराशी तुला बांधिलकी होती म्हणून तू इथे राहिलास. बाकी तुला कुठल्या इच्छा नव्हत्या, आकांक्षा नव्हत्या. मग आता तू हे वाटे, हिस्सा, अधिकार का मागतोयस? हा प्रश्न निर्माण होईल की नाही मित्रांनो सांगा, होईल की नाही? कारण ज्या भावंडांना आपण त्या कुटुंबातील काही सदस्यांना ज्या जागा दिल्या आहेत, वेगळ्या जागा, त्यांना वेगळं राहायला दिलं आहे, ते वेगळे राहत आहेत, आपला संसार चालवत आहेत, पण त्याच्यामधील एक सदस्य आपल्याबरोबर राहिला आहे आणि तो जर पुढे जाऊन काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर ह्या घरातसुद्धा, मूळ घरातसुद्धा वाटा मागायला लागला, हिस्सा मागायला लागला, अधिकार मागायला लागला, तर तो मान्य होईल का? मुळात मित्रांनो हीच गोष्ट निर्माण झालेली आहे. आणि ह्याला कारण काय माहिती आहे का? हे मुसलमान नाही आहेत, ह्याला कारण का आपले हिंदूच आहेत, आपले हे सनातनीच आहेत. कारण यांची वाढ कधी झाली आहे या मुसलमानांची? 8% मुसलमान होते जेव्हा भारत ची फाळणी झाली आणि मुसलमान इथून गेले, इस्लामिक राष्ट्र बनलं, त्यानंतर फक्त 8%, 8.5% मुसलमान इथे होते. त्या 25%, 30%, 35%वरती गेले. झाले कसे? कसे झाले? परत ते आता अधिकार मागायला लागले, हिस्सा मागायला लागले, वाटे मागायला लागले. कुठना देणार? वाटा तुम्हाला दिला, अधिकार दिला, हिस्सा दिला, मग आता जी काय तुमच्यासाठी एक जागा दिली आहे, ओसरी दिली आहे, मग हातपाय पसरी नाही ना. मग हे वक्फ बोर्ड हा जो विषय होता, हा जो कॉन्सेप्ट होता, हा मुसलमानांनी मागितलेला नव्हता मित्रांनो. हा कोणी निर्माण केला? ह्या काँग्रेसने निर्माण केला. आणि काँग्रेसमध्ये कोण आहेत? बहुतांश कोण आहेत? हिंदूच आहेत.
इतर पक्षांमध्ये बहुतांश कोण आहे? हिंदूच आहे. आता ह्या उबाठामध्ये कोण आहेत? हिंदू आहे. हा संजय राऊत कोण आहे? हिंदू आहे. हा उद्धव ठाकरे कोण आहे? हिंदू आहे. हे जे काय समर्थन करतायत आता 132 संघटना, सॉरी 1 ते 132 ते सांसद जे समर्थन करत होते त्यांनी 232 संसद यांनी जे समर्थन दाखवलं कोणाच्या बाजूला, तर वक्फ बोर्डच्या बाजूला मुसलमानांना समर्थन दाखवलं आणि त्यांनी वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिलच्या विरोधात मतदान केलं. असे जे 232 संसद आहेत त्याच्यामध्ये मुसलमान किती आहेत आणि हिंदू किती आहेत ह्याची जर गणना केली तर तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आपण दोष कोणाला देतोय? मुसलमानांना. त्यांचा अजेंडा अगदी पक्का आहे, त्यांची विचारधारा अगदी कट्टर आहे, साफ आहे. त्यांना एकच गोष्ट करायची आहे, ह्या ब्रह्मांडावरती, पृथ्वी सोडा, या ब्रह्मांडावरती आपलं राज्य स्थापन करायचं. मग काय म्हणून घेऊन बसताय तुम्ही? आता तुम्हीच विचार करणे सांगा की संजय राऊतासारखे, या राहुल गांधीसारखे, उद्धव ठाकरेसारखे, अखिलेश यादवसारखे, या अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी यांची जी नावं घेतोय हे कोण आहेत? हे जे सेक्युलर स्वतःला सांगतायत, सेक्युलर सांगतायत, हे स्वतःला धर्मनिरपेक्ष सांगतायत, हे कोण आहेत? कुठून आलेत? काय त्यांची मानसिकता आहे? काय त्यांचे विचार आहे? काय त्यांची विचारधारा आहे? काय त्यांची विचारशैली आहे? त्यांचे उद्दिष्ट उद्देश काय आहे? हे समजून घेणं गरजेचं आहे. हा जो संजय राऊत आहे काय सांगतोय? 2 लाख करोड, 2 लाख करोडची वक्फ बोर्डची जमीन आता अमित शाह आणि नरेंद्र मोदीजी खातायत. म्हणजे विचार करा, काय या माणसाला म्हणावं. आता ह्या कायद्यानंतर कोणकोणी कशा कशा चोऱ्या माऱ्या केल्या आहेत वक्फ बोर्डच्या नावाने, मग त्याच्यामध्ये किती हिंदू आहेत आणि किती मुसलमान आहेत हे आता जगासमोर येईल. वक्फ बोर्डच्या नावाखाली कोणी कोणी कसं कसं काय प्रॉपर्ट्या लाटल्या. आता मला तरी असं वाटायला लागलं आहे, जेवढी मुंबई महानगरपालिका ह्या उद्धव ठाकरेंच्या हातात होती, आता मी त्याला शिवसेना म्हणणार नाही, उद्धव ठाकरेंच्या हातात, गेल्या 25-30 वर्ष, त्या 25-30 वर्षामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्या ह्या चट्ट्यापट्ट्यांनी मुंबईमधील अशा किती जागा लाटल्या असतील, वक्फ बोर्डच्या नावाने म्हणा किंवा अन्य कुठल्या मार्गाने म्हणा, किती जागा जमिनी गिळंकृत केल्या असतील, हे आता समोर यायला आवश्यक आहे. माझ्या मते तरी हे आता जे काय बिळाबिळातून बाहेर पडत आहेत, हे जे काय नेते आहेत, तो ओवैसी असो, अखिलेश यादव असो, कोणी असो, त्याच्या मागे कारण एकच असेल, ते म्हणजे वक्फ बोर्डच्या नावाने, मुसलमानांच्या नावाने ह्यांची आता काळं भैर बाहेर येणार आहे, ह्याचे सगळं षडयंत्र बाहेर येणार आहे. ह्यांनी जे काय लँड जेहाद केला आहे तो बाहेर येणार आहे. वक्फ बोर्डचा तो येणारच आहे, मुसलमानांचा तो येणारच आहे, पण त्यासोबत ह्या लोकांचं सुद्धा येणार आहे. हे जे काय तथाकथित हे जे काय हिंदू झाले आहेत, ते तथाकथित जे सनातनी झाले आहेत ह्या लोकांचे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी जे मांडतोय, जे काय समजवतोय, जे काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या लक्षात आलंच असेल. वक्फ बोर्ड, माझा विरोध त्या मुसलमानांना नाहीच आहे. माझा विरोध हा या हे जे काही दुतोंडी आहेत ना, हिंदूंच्या नावावरती, हिंदुत्वाच्या नावावरती, सनातनच्या नावावरती जे काही विष घोळतायत, घोटतायत समाजामध्ये, आणि त्यांचे चाटुकार हुजरे जे समर्थक आहेत, ह्या हुजरे समर्थकांमुळे, ह्या चाटुकार समर्थकांमुळे, ह्या गुलामीच्या मानसिकतेच्या समर्थकांमुळे ह्या देशाचा वाटोळं झालेलं आहे, ह्या राष्ट्राचं वाटोळं झालेलं आहे. ह्या आक्रांतांनी आक्रमण केलं, आम्ही गुलाम झालो वगैरे वगैरे, ठीक आहे, पण ह्याला कारण काय? ह्याच मानसिकतेचे लोक त्यावेळीसुद्धा होते, आजही आहेत आणि माझ्यामते पुढेही राहणार आहेत. आज आहे रामनवमी, प्रभू रामचंद्र की जय. मित्रांनो, मर्यादा पुरुषोत्तम राम त्यांची ती आपण रामनवमी म्हणून साजरी करतोय. मर्यादा पुरुषोत्तम, मग ह्यांच्या मर्यादा गेल्या कुठे? सगळ्यात मर्यादा ओलांडल्या त्यांनी. ती लक्ष्मण रेषाच ओलांडली आहे, ती सीमाच ओलांडली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि पुढे फॉरवर्डसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडायला विसरू नका.
मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल काय वास्तव आहे, काय सत्य आहे. हे संजय राऊत काय बरळत आहेत, कोणाला पाठबळ देत आहेत, कोणाला ताकद देत आहेत. वक्फ बोर्डची ताकद काढून घेतलेली आहे. जी काय असीमित ताकद मिळाली होती, जो काय त्यांना अधिकार मिळाले होते, ज्या कायद्याची बळकटी त्यांना मिळाली होती, ते सगळे अधिकार, जे कायद्याची बळकटी सगळे काढून घेतलेले आहेत आणि त्याला निरस्त केलेलं आहे. त्यामुळे आता काय आहे, हे जे काय बिळाबिळातून सेक्युलर बाहेर पडत आहेत त्यांना आता काय केलं पाहिजे, एकेकाला धरून, एकेकाला अगदी शोधून काढून त्यांच्या पार्श्वभोगा भागावरती आता बांबू, पोकळ बांबू समजलं असेल मित्रांनो. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.